करवीर तालुक्यातील बालिंगा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी राखी अजय भवड यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंच सुधा वाडकर यांनी राजीनामा दिल्यानं हे पद रिक्त झालं होतं. निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडल अधिकारी अनिल काटकर यांनी भवड यांची सरपंचपदी निवड झाल्याचं जाहीर केलं. निवडीनंतर फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत भवड समर्थकांनी जल्लोष केला.
करवीर तालुक्यातील बालिंगा ग्रामपंचायतमध्ये स्थानिक आघाड्यांची सत्ता आहे. यामध्ये सरपंच पदाच्या ठरलेल्या फॉर्म्युल्याप्रमाणे सुधा वाडकर यांनी सहा महिन्यानंतर आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर आज मंडल अधिकारी अनिल काटकर यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. त्यामध्ये सरपंच पदासाठी राखी अजय भवड यांचा एकच अर्ज आल्यानं त्यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आल्याचं काटकर यांनी जाहीर केलंय. दरम्यान बालिंगा गावच्या पायाभूत विकासासाठी आपण प्रयत्न करणार असून सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन काम करणार असल्याचं नूतन सरपंच राखी भवड यांनी सांगितलं. गट तट न पाहता सर्व ग्रामस्थांची कामं करू अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी सरपंच गटाच्या कार्यकर्त्यांनी फेटे बांधून घरापासून ग्रामपंचायतपर्यंत रॅलीनं प्रवेश केला होता. गावात अनेक शुभेच्छांपर डिजिटल बोर्ड लागले होते. निवडीनंतर डॉल्बीच्या दणदणाटात गुलालाची उधळण करत मोठा जल्लोष करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सचिन माळी, मयूर जांभळे, संदीप सुतार, नंदकुमार जांभळे, पंकज कांबळे, पूजा जांभळे, धनंजय ढेंगे, सुनीता जांभळे, वैशाली कांबळे, विद्या माळी उपस्थित होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे, ग्रामविकास अधिकारी उमेश कारंडे यांनी नूतन सरपंचांचं स्वागत केलं, तर तलाठी संदीप हजारे यांनी आभार मानले. यावेळी भवड कुटुंबीय आणि कार्यकर्ते उपस्थित होते.